लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गावागावात लोकशक्ती पार्टीची शाखा स्थापन करणारे नूतन सोनवणे. लोकजनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकजनशक्ती पार्टीची शाखा गावागावात स्थापन करणार, महिलांना सक्षम करण्याच्या उद्देशाने ही संघटना कार्यरत असून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, असे प्रतिपादन लोकजनशक्ती पार्टीच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष नूतन सोनवणे यांनी कोल्हापूर येथे झालेल्या बैठकीमध्ये व्यक्त केले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील तालुकास्तरीय महिलांची निवड अध्यक्षपदासाठी करण्यात आली. लोकजनशक्ती पार्टीच्या संघटनेच्या वतीने विविध विषयावर चर्चा करण्यात आली. महिलांना सक्षम करण्याचे ध्येय असून महिलांनी लोक जनशक्ती पार्टीमध्ये सामील होऊन गावागावात शाखा काढण्याचा विचार असल्याचे नूतन सोनवणे यांनी सांगितले. या बैठकीस बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित होता.